धनगर समाज आणि NT वर्गातील सर्व तरुणांना अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवर बिनव्याजी कर्ज मिळावं अशी मागणी करणारं निवेदन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलं आहे.
धनगर समाज आणि NT प्रवर्गातील सर्व तरुणांना अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवर बिनव्याजी कर्ज मिळावं याची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी, अशा प्रकारचे आदेश सर्व बँकांना द्यावेत. पंढरपूर इथं अहिल्या भवनासाठी जागा उपलब्ध करून 5 कोटी निधी द्यावा या प्रमुख मागण्यांसाठी विधानभवनातील उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी माऊलीभाऊ हळणवर, नवनाथ पडळकर, अमोल बापू कारंडे, यतिराज होनमाने यांच्यासह धनगर समाजाचं शिष्टमंडळ उपस्थित होते. मागण्या मान्य न झाल्यास पंढरपूर इथं आषाढी एकादशीला पहाटे 2 वाजता विठ्ठल मंदिराला शेळ्या मेंढ्यासहित धनगर समाज बांधव प्रदक्षिणा घालणार आहेत. होणाऱ्या परिणामाची जबाबदारी सरकारवरती राहील अशा आशयाचं निवेदन देण्यात आलं.